दहशतवादाबाबत सोयीची भूमिका अयोग्य, सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध हेच तत्व असावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्रिक्स परिषदेत आवाहन. संयुक्त जाहीरनाम्याद्वारे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा ब्रिक्स शिखर सदस्य राष्ट्रांनी केला निषेध, दहशतवादाविरुद्ध लढण्याची वचनबद्धता केली व्यक्त. महत्त्वाची खनिज, तंत्रज्ञान आणि पुरवठा साखळीचा कोणत्याही देशानं स्वार्थासाठी शस्त्रासारखा वापर करू नये, मानवतेच्या व्यापक हितासाठी त्यांचा समान वापर आवश्यक. हिंदी भाषा सक्तीची शिफारस करणारा ठाकरे सरकारनं स्वीकारलेला माशेलकर समितीचा अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवणार, शिक्षणमंत्री उदय सामंत. झारखंडचे भाजपा खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी व्यक्तींबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध करत शेलार यांचं प्रत्युत्तर. गडचिरोलीला स्टील हब ही ओळख मिळवून देण्यासाठी आवश्यक असं जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक विधान परिषदेत मंजूर. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर स्वदेशी बनावटीच्या शस्त्रास्त्रांची जागतिक मागणी वाढली, राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. आणि कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथं जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताची 3 सुवर्ण आणि 5 रौप्य पदकांची कमाई. नमस्कार, 7.